उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
धुळे शहरात महाविद्यालय, शाळा परिसरात तंबाखूजन्य पदार्थाची सर्रासपणे विक्री सुरू असून अनेक अल्पवयीन विद्यार्थी व्यसनाच्या आहारी जात आहे. यासाठी मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी थेट अन्न औषध प्रशासन विभागाच्या अधिकाऱ्यांसमोरच राज्यात बंदी असलेले तंबाखूजन्य पदार्थ आणून ठेवत जाब विचारण्यात आला. जर येत्या चार दिवसात योग्य ती कारवाई न झाल्यास शहरात तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा देखील यावेळी मनसेच्या वतीने देण्यात आला. यावेळी मनसेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
करायच्या बोर्ड लावले तुमच्या शासनाने Anti drugs.
नाव काय आपलं? कुठल्या पदावर होता आपण?
मी अन्न सुरक्षा अधिकारी, आता ट्रेनिंग. मग
मग तुम्ही असं वागायचं हं?
मोठमोठे पोस्टर लावायचे, जाहिराती करायच्या, अँटी ड्रग्ज दिवस साजरा करायचा. पंचवीस जून का अठ्ठावीस जूनला काहीतरी दिवस होता. त्या ड्रग्ज त्या पोस्टरच्या एक्झॅक्टली बघाटली समोरचे दुकान आहे ते. हे एवढी विमल कुठून येते? ही विमल कुठून भेटतं? हे सिगरेटी कसं काय भेटतं विद्यार्थ्यांना? एका विद्यार्थीला पाठवलं होतं हे घ्यायला. कसं काय देता अल्पवयीन मुलांना हे सर्व? याचे पुरावे आहेत माझ्याकडं. कोणाच्या आशीर्वादाने चालतं? काय झोपा काढता का आपला विभाग? काय झोपा काढता हा?
जर सात दिवसात कारवाई.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी शामक दादाभाई, एक महाराष्ट्र सैनिक आणि माजी उपाध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना, धुळे. आज आम्ही निवेदन दिलेलं आहे, अंमली पदार्थ आणि तंबाखूजनक पदार्थांची सर्रास विक्री धुळे शहरात आणि विद्यालय महाविद्यालयांच्या अंतर्गत शंभर मीटरच्या हद्दीत ही चालू असून आम्ही आज फूड अँड ड्रग इन्स्पेक्टरांच्याकडे आलेलो आहोत. इथं आल्यावर आम्हाला असं निदर्शनात आलेले आहे की इथं हे कार्यालय संपूर्ण वाऱ्यावर सोडलेलं आहे. इथं कुठल्याही प्रकारचा अधिकारी नाही, इथं कुठल्याही प्रकारचं कोणीच वाली नाही ऑफिसला. धुळे शहरामध्ये आज खूप मोठ्या प्रमाणामध्ये तंबाखू व गांजा येणार होता, याची माहिती आम्ही संबंधित अधिकाऱ्यांना देण्यास आलेलो होतो. यांना आम्ही फोन केल्यानंतर आम्हाला कळलं की ते म्हणतात की इथं कोणीही असं उपस्थित नाहीये, तुमची तक्रार घेण्यास तुम्ही निवेदन द्या, आम्ही याच्यावर कठोर कारवाई करू. म्हणजे हा गांजा, ही तंबाखू धुळे शहरात येण्यास ते आता कुठल्याही प्रकारे थांबवू शकत नाही, थांबवू शकत नसून आम्ही त्यांच्याकडे सीओटी पी ए तीन दोन हजार तीन अंतर्गत त्यांच्याकडे अहवाल मागितलेला आहे. येत्या एक महिन्यात त्यांनी अहवाल सादर करायचा असतो. त्यांना दर एकवीस दिवसात सत्तावीस दिवसात असा जी आर असतो. त्यांनी असा कुठल्याही प्रकारचा त्यांच्याकडे अहवाल तयार नसून एन डी पी एस अंतर्गत एकोणीसशे पंच्याऐंशीच्या त्यांनी कुठल्याही प्रकारची कोणावरच कारवाई अद्याप केलेली नाही. आम्ही स्वतः गेलो होतो, विद्यार्थ्यांना पाठवलं होतं बरेचसे महाविद्यालय आणि विद्यालयांच्या जवळ, तिथं सर्रास तंबाखूची विक्री आहे. गांजा कोणाच्या घरात भेटतोय, कोणाच्या टपरीवर भेटतोय, कोणी महिला विकताय, याच्यावर कोण आळा घालणार आहे? आमच्या विद्यार्थ्यांना, धुळे शहराच्या युवकांना कोण जबाबदार या गोष्टीला? हे जर वाया गेले उद्या उठून यांच्या शरीराशी हानी झाली तर याला जबाबदार कोण राहणार आहे? असा आम्ही जाहीर निषेध करतो यांचा तीव्र शब्दामध्ये. धन्यवाद.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.